नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक चेअरमन उद्योगरत्न आण्णासाहेब उपाध्ये यांना अनेक मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. उद्योगरत्न आणि नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक चेअरमन आण्णासाहेब उपाध्ये यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी शुभेच्छा देत अभिष्ट चिंतन केले. संघर्ष समिती अध्यक्ष सनी धोत्रे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अमर दिडवळ, उपाध्यक्ष बिरू अस्की, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष धोत्रे, प्राचार्य बापूसो जाधव, राहुल पाटील, राजेंद्र पवार, बबन कागले, मौलाली शेख यांच्यासह कुपवाड शहर आणि परिसरातील अनेकांनी त्यांना पुष्पहार अर्पण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध शाळेतील मुख्याध्यापक सर्वश्री कुंदन जमदाडे, शिरीष चिरमे, ज्योती पाटील, रोजिना फर्नांडिस यांच्यासह पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुशांत पाटील यांनी केलं तर आभार सुचिता पाटील यांनी मानले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी उपाध्ये सरांच्या शैक्षणिक आणि उद्योग क्षेत्रातील कार्याचा गौरव केला.